नमस्कार, PRAHAARTVच्या कौल जनतेच्या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभेचा धूमधडाका सुरू आहे आणि लोकसभेमध्ये जनतेचा आपला कौल कोणाला देणार आहेत याबद्दल आपण प्रतिक्रिया जनतेच्या घेणार आहोत. आपण सध्या आहोत हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथील बसस्टँडवर. आपण जनतेला विचारणार आहोत या लोकसभेत त्यांचं कौल कोणाला असणार आहे. अ, सर्वप्रथम आपण महिला लेडीज फर्स्ट म्हणतात, त्याच्यामुळे आपण लेडीजला विचारणार आहोत की ताई मला सांगा, यावेळेस निवडणुकीत आपल्याला कौल कोणाचा, कोणा कोणाला आपण कौल देणार आहात?
मला कोणा
मतदान तर मतदान तर करणार ना आपण?
नारायण भिशे.
थोडं जोरानं बोला.
नारायण भिशे.
अच्छा, नारायण विचार. आ, आपला कौल कोणाला असणार आहे?
आमचा कौल यावेळेस आष्टीकर साहेबांना असणार आहे. मशा.
कारण काय?
त्याचं कारण एक आहे की या ठिकाणी अत्यंत पाच ते दहा वर्ष झालं कुठल्याही प्रकारचा औंढा या ठिकाणी विकास नाही आहे आणि बदल हा महत्त्वपूर्ण समजला जातो, त्यामुळे या ठिकाणी आम्ही असं ठरवलं आहे की यावेळेस आष्टीकर साहेबांना प्राधान्यक्रम देऊन मशाला आम्ही विजय करू.
अच्छा, अ, मामा, आपला कौल कोणाला असणार या निवडणुकीत?
आपला का सैन्याला मशाल.
दोन्ही सेना, दोन्हीकडून सेना उभी आहे.
मशाल मशाल.
अच्छा, मशाल असणार आहे. कारण काय?
साहेब मग तुम्हाला फोडून सांगायलोत ना, मशाल मशाल.
अच्छा, अ, आपला कोणाला असणार आहे?
पहिलीच.
मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कारण काय, काय कारण सांगू शकाल?
कारण काय, आता हे असे गद्दारीपणा करतात, पळून जातात, सत्यानाश करून टाकला आहे ना राजकारणाचा सुद्धा ग- सत्यानाश करून टाकलेला आहे. याला काय पळून जाण्याचं काय कारण होतं? काय उद्धव साहेब ब- बाळासाहेब ठाकरेंनी काय केलं होतं? काची विमुख घेऊन चालली ती कोणतं काय यायचं काय खरे याच्याबद्दल नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अ, आपला हिंगोलीच्या यावेळेस सव्वीस तारखेला मतदान होणार आहे हिंगोली लोकसभेसाठी, आपला कौल कोणाला असणार आहे मतदार म्हणून?
शिवसेनेला सर.
दोन्ही दोन्ही शिवसेना उभे आहेत, नेमकी कोणती शिवसेना?
ठाकरे गट.
कारण?
कारण आम्हाला तो आवडतो पहिल्यापणापासूनच, म्हणजे मजबूत गट आहे ठाकरे गट. मीडियासाठी एवढीच आमची इच्छा आहे की ठाकरे गटालाच ही मत भेटावं, ठाकरे गटच निवडून यावा हा आमचा उद्देश आहे.
अ, आपला मतदारसंघ हिंगोलीचा आहे ना?
हिंगोली हिंगोली सर्कल.
तर अ, आणखीन आपण काही लोकांना प्रतिक्रिया घेणार आहोत की यांचा आपण बघूयात की कौल यावेळेस ते आपण कोणाला देणार आहोत. अ, साहेब, यावेळेसच्या निवडणुकीत अ, आम्ही कौल जनतेचा एक कार्यक्रम घेत आहोत, तर आपला कौल कोणाला असणार आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला. कारण?
कारण असंच.
अच्छा, असंच. अ, ताई, आपला कौल कोणाला असणार आहे या निवडणुकीत?
मी माझं फर्स्ट इयर, म्हणजे मी याच्या अगोदर कधी वोटिंग नाही.
पहि- पहिलं मतदान आहे का आपलं? अरे वा, फार खूप छान आहे. मग पहिलं मतदान आपल्याला करण्याचं सौभाग्य आपल्याला मिळत आहे. काय वाटतं, कौल कोणाला देणार आपण?
मी अजून काही ठरवलं.
अच्छा, ठरवलं नाही. अं, आपलं कौल कोणाला असणार आहे निवडणुकीत लोकसभा?
Doctor B D Chavan, Vanchit Bahujan Aghadi.
अच्छा, वंचित बहुजन आघाडी. अं, कारण सांगू शकाल?
कारण तर आता या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी. हां.
अच्छा, आपण आणखीन अ, लोकांना इथं बरेच लोक ब मतदार बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊन घेणार आहोत. इथे आमचे ज्येष्ठ काका दिसत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. काका, लोकसभा निवडणुकीचं मतदान सव्वीस एप्रिलला होणार आहे, आपलं कौल कोणाला असणार कोणाला असणार आहे?
हा,
आपण कौल कोणाला असणार आहे? आपलं कौल कोणाला देणार आपण सव्वीस तारखेच्या अ, मत?
मोदी सरकार.
मोदी सरकारला. कारण?
कारण बरेच फायदे केले, पैसे देतात.
अच्छा.
हां, शेतकऱ्याला पैसे देतात, कर्ज दिलं काढू काढू शेतकऱ्याला. हां.
अच्छा, तर अ, या ठिकाणी आपण बघूयात, तिथे काही जण इकडे पण या भागात सुद्धा बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. अ, काका, या निवडणुकीत आपण कौल कोणाला देणार आपल्या लोकसभेत?
कोणाला म्हणू?
नाही, तुम्ही सांगा कोणाला देणार आहात तुम्ही?
आम्ही मोदीला देणार आम्ही.
अ, कारण सांगू शकाल?
काय कारण ते आमचं बरं चांगला करायला लागले की नाही.
अ, तिकडे मावशी बसलेले आहेत, आपण मावशींना विचारू की मावशी, या सव्वीस तारखेच्या एप्रिलला निवडणूक आहेत आपल्या लोकसभेच्या, आपण कोणाला आपला कौल देणार आहात?
आता घरचे माणसं काय म्हणतात काय माहीत.
नाही, तुम्ही स्वतंत्र मतदार आहात, तुम्हाला तुमचा अधिकार आहे, तुम्ही काही ठरवलं असेल ना?
तर मोदीलाच म्हणून आले, मग काय म्हणतात.
अ, काय कारण सांगू शकाल?
कारण काय सांगा आता.
अच्छा, बरं, आपण या भागात बघूयात की या भागाखाली महिला बसलेल्या आहेत, आपण त्यांना विचारूयात. अ, ताई, या सव्वीस एप्रिलला निवडणूक आहे लोकसभेच्या, आपला आपला कौल कोणाला देणार आहात?
काय?
आपला कौल कोणाला देणार आपण कौल आपलं निवडणुकीत?
मग आम्ही काही सांगत नाहीत.
अच्छा, ठीक आहे, तुम्ही असं तुम्हाला अधिकार आहे ना सांगण्याचा. अ, आपण अ, या निवडणुकीत कोणाला कौल देणार आहात? निवडणुकीत कौल कोणाला देणार आपण?
मोदीला.
कारण?
हां,
कारण सांगू शकाल का?
म्हणजे कारण म्हणजे चांगलं हे केलेलं आहे त्यानं.
हां.
हां.
तर अ, हे होते हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ बसस्थानक येथील अ, मतदार. यांनी आपापलं कौल हे आपल्यासमोर जाहीर केलेलं आहे आणि आपापलं मतं व्यक्त केलेली आहेत. सव्वीस एप्रिलला हिंगोली लोकसभेचं मतदान आहे. बघूयात जनता नेमका आपलं कौल त्या दिवशी मतपेटीत बंद करणार आहेत आणि याचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. कन्हैया खंडेलवाल, PRAHAAR TV, Aundha Nagnath, Hingoli जिल्हा.